नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे काप बनवणार आहोत. त्यासाठी बटाटे घेतलेले आहेत आणि आता आपण याची साल काढून घेऊया. साल काढून घेतलेली आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. गोल साईजचे असे काप करून घेऊया. अशा पद्धतीचे गोल असे काप करून घेतलेले आहे आणि ते आपण पाण्यामध्ये ठेवूया, त्यामुळे बटाटे काळे पडणार नाही. पाण्यामधून मी बाहेर काढून टाकलेले आहे, दुसऱ्या भांड्यामध्ये घेतलेले आहे. आता आपण यामध्ये पाव चमच आमचूर पावडर घालूया, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट, थोडंसं गरम मसाला आणि आता आपण छानपैकी हाताने मिक्स करून घेऊया सर्व. आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमच रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. आणि ते हे सर्व आपण आता एकत्र करून घेऊया. आणि आता आपण हे काप यामध्ये पीठ लावून घेऊया. अशा पद्धतीने कापाला पीठ लावून घेऊया आपण. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालूया आणि त्यामध्ये आपण हे काप ठेवूया.
त्यावर थोडंसं झाकून घेऊया आपण. आणि छानपैकी दोन्ही बाजूने भाजून घेऊया. मस्त असे आपले कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. चवीला खूप छान लागतात. मस्त असे आपले कुरकुरीत बटाट्याचे काप तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.